अश्मयुगीन संस्कृतीच्या पाऊलखुणा स्पष्ट करणाऱ्या चक्रेश्वरवाडी इथल्या चक्रेश्वर मंदिरातील अनेक मूर्तींचा वज्रलेप, नूतनीकरण केल्यामुळं प्राचीनत्व हरवलंय. तरीही मंदिर परिसरात शेकडो प्राचीन मूर्ती अस्ताव्यस्त पडलेल्या आहेत. त्यांचं जतन करण्यासाठी देवस्थान समिती आणि ग्रामपंचायतीनं त्या सुस्थितीत ठेवण्याची गरज मूर्ती आणि मंदिर अभ्यासक उमाकांत राणिंगा यांनी व्यक्त केली. त्यांनी अभ्यासकांसह मंदिर परिसराला भेट दिली. मंदिर आणि मूर्ती अभ्यासक उमाकांत रानिंगा यांनी राधानगरी तालुक्यातील चक्रेश्वरवाडी इथल्या चक्रेश्वर मंदिर, तपसा, चक्रेश्वर डोंगर परिसरातील प्राचीन शिलालेख, प्राचीन मूर्ती आणि इथल्या अश्मयुगीन संस्कृतीच्या पाऊल खुणा स्पष्ट करणाऱ्या प्राचीन अवशेषांची ओळख जगासमोर आणली होती. त्यानंतर चक्रेश्वरवाडी हे शैव उपासनेचा अभ्यास करण्यासाठी जागतिक पातळीवरील पर्यटन केंद्र म्हणून नावारूपाला येत होतं. ग्रामस्थांनी मंदिरांमधील काही प्राचीन मूर्त्यांचा वज्रलेप केल्यामुळं त्या मूर्तींचं प्राचीनत्व हरवल्याची खंत मंदिर आणि मूर्ती अभ्यासक उमाकांत राणिंगा यांनी व्यक्त केली. त्यांनी रविवारी मंदिर परिसराला भेट देत ग्रामपंचायत सरपंच आणि ग्रामस्थांबरोबर चर्चा केली. यावेळी त्यांनी प्राचीन मूर्तिशिल्प जतन करण्याची गरज व्यक्त केली. चक्रेश्वरवाडी गावचा इतिहास हा प्राचीन आहे. या ठिकाणी काळानुरूप अनेक बदल झाले असले तरी अजूनही या ठिकाणी शिलालेख, मुखलिंग, नंदीध्वज यासह शेकडो मूर्ती या मंदिर परिसरामध्ये अस्ताव्यस्त पडलेल्या आहेत. त्यांचं जतन करण्याकडं स्थानिक देवस्थान समिती आणि ग्रामपंचायत प्रशासनाचं दुर्लक्ष झालंय. या दुर्लक्षामुळे भविष्यात शैव उपासनेचा अभ्यास करण्यासाठी जागतिक पातळीवरील पर्यटन केंद्र म्हणून नावारूपाला येण्यास मोठा अडथळा निर्माण होणार आहे. हे प्राचीन वैभव जतन होण्यासाठी देवस्थान समिती, ग्रामपंचायत प्रशासन आणि ग्रामस्थांनी पुढं येण्याची गरज आहे.